हॅलो गाईज, आता हे पार्ट टू आहे आणि सुप्रभात परत. आणि आता हे एक अ, एक आहे ना असं अ, हे बांधलेलं हिने, हिला काय दिसत नाही. इथून रबर्स खूप सारे. हे ना टूथपिकने घ्यायचं आहे, ह्याच्यात ह्याच्यात टाकायचं आहे. बघू, जे ज्यांचं सगळ्यात जास्त असणार ना, ज्यांचं सगळ्यात जास्त असणार ना, ते विनर असणार. बघू कोण विनर आहे. बघू आता. स्टॉप.
हे आता ठेव तुझं, थांब.
वाव.
किती झाले?
हो हो
पोरींनो, मागे दिसत नाही. तुम्ही प्लीज बाहेर उभे राहा. Please go outside the round. They all want to see the game.
तो उन लोग बोल रहे हैं कि हम लोग को वीडियो शूट नहीं
एक, रोहिणी is eight.
Eight eight झालं ह्यांचं.
सो गाइस, उन लोग बोल रहे हैं हम लोग को की वीडियो शूट नहीं लेने के लिए.
अपना अपना
Because we are small small kids.
Small.
उन लोग को क्या लगता है, स्मॉल स्मॉल किड्स अलाउड नहीं है.
We are allowed. असं वाटतं की हे न्यूज चालू आहे. न्यूज बोला, जे बोलायचं ते न्यूज बोला.
तो देखो, गेम चालू हो गया.
ए, आता हे दुसऱ्यांचं बघू. यांचं अजून स्टार्ट झालं आता टाइम.
हा, टाका टाका तुम्ही कुठे पण आम्ही.
बाजूला टाका काकी. हा, आज अपर्णाला नूडल्स भेटणार आहेत रबरचे.
सबको दिया था मैंने, रिपीट मत करो. पहले दिए थे, फिर जिसको नहीं मिला उसको पूछ लो पहले.
खाओ खाओ, तंदुरुस्ती रखो.
Uncle, chocolate.
Christmas is time for gifting, but we should gift good.
बापरे, स्टॉप स्टॉप. टायमर एंड झाला आता. एक सेक एक मिनिट झाला.
पूर्वी कुठे आहे? पूर्वी कुठे गेली?
चला बघूया.
आंटीला पास करा.
आठ नसेल, जास्त असेल तर बघूया.
दे, माझ्याकडे ठेवू.
Seven, eight, nine,
हे रे हे किधर नहीं जाएंगे?
Eleven, twelve, eleven, twelve.
Twelve आहे.
बारा लक्षात ठेवा, बारा. इसमें डाल.
ए, बारा इथं.
वो आंटी को शुगर खा नहीं सकते.
आता बघूया ह्याचं काय आहे.
आंटी, ये साइड में है इधर. तू इकडे ये, पुढे या साइड ये है, देखो ये और ये लो.
आई, तू हे काढशील, तू काढशील.
का ग? माझा आता माझा टर्न.
अरे, मग तू तू विनर नाही झाली आहे.
माझा टर्न. अजून माझं नाही, अजून माझा टर्न आहे. अजून माझा टर्न, माझा टर्नच्या वेळेला काढ आणि मग. ओके, वन टाइम फक्त, एकच. हे झालं का मग?
टायमिंग बताओ.
आणि मग अधिर्या.
आंटी, हाथ से नहीं, हाथ से नहीं, हाथ से नहीं.
झाल्यावर क्लोज ना आई, तुझं झाल्यावर क्लोज ना.
Come on.
मग आता ह्यांचं चालू आहे, बघू केवढं होते.
आज अंकल को भी
वा, हे जास्तच होणार आहे. चला घ्या आंटी, आंटी घ्या, आंटी पटापट करताय ते. ओ stop.
Stop stop aunty stop. Aunty ने कितना नूडल्स बनाया?
हाँ रुको, मैं निकाल
ये निकालो, ये निकालो.
बघू द्या आपण आता काय केवढं आहे.
आंटी पास कर दो ते पास. आंटी तुम्हाला घ्या, हे ठेवा तुमच्या पाठीमागं, तुमचं पार्सल पाठी ठेवा. हा बस, हा हळू असू द्या.
सगळंच घेतलं होतं.
हा कुछ नहीं देखे बघा. ते बारा होते ना आंटी?
हाँ बारह है.
बघू केवढं आहे.
नऊ, दस, दस, टेन, दस.
दहा आहे ह्यांचं. ठीक आहे, आता माझ्या आईचं टर्न आलाय.
ए बिनल मला का दे.
आता हिचं टर्न आलाय. चला
मुझे भी नहीं मिला है.
सोनू क्यों खाओ नहीं खाओ, छोड़ू क्यों?
खाओ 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 खाओ. ठीक है, घ्या घ्या घ्या.
आई, you can do it. हा
या.
अरे नहीं नहीं, अरे मैं ले लूंगा.
इनको इन, इनको बड़ा वाला पर्क देना है.
हो.
खुद ही खरीदेंगे, खुद ही बेचेंगे.
दिसतात आंटी? हे किती आहेत?
आंटी हे किती आहेत? किती आहेत?
दोन तीन चार पाच काही दिसतच नाही.
हे किती आहेत? हे किती आहेत?
दोन.
दोन. हा चलो ठीक आहे, चला.
पकडा या हातामध्ये. हा अनिश, हा
हा आणि इथे बाजूला आहे, हा इथे काढा.
मी यायचे है.
भाभी
स्टार्ट
बस आईला आहे ना असंच मजाक केलं होतं की आहे
स्टार्ट स्टार्ट.
स्टार्ट स्टार्ट स्टार्ट.
ना, चला हे सुरू झालं. अरे बापरे, आई कर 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 कर. ओ ओ येतय
येत आहे का नाही ग?
हो भरपूर आलेत या स्टोर मध्ये, भरपूर आलेत हा आंटी.
येतय. आ अरे बापरे, अरे बापरे, आ
हो भरपूर आलेत. हा या आले.
अरे बापरे,
हा या याच्यामध्ये पण आलेत हा आंटी.
बाप रे,
ओ
बहुत ज्यादा आ रहा है.
आंटी सगळे नूडल्स बनवणार आहेत वाटतं.
खरं.
ओ my God.
Stop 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 स्टॉप.
हा थांबा मी काढते.
बघा आता केवढं झालं आई, बघ केवढं झालं तुझं.
त्यांना प्लेट पास करा आंटी,
किती झालं?
बघ आईचं केवढं झालंय.
त्यांना प्लेट पास.
मजा येणार आहे.
काउंट कर आणि
तीन, चार, पाच, छ, सात, आठ, नौ,
चार पाच सहा सात आठ नऊ दस
दस, ग्यारह, बारह, तेरह.
दस, ग्यारह, बारह, तेरह है, तेरह.
तेरा.
तेरह.
ध्यान रखो अपना अपना.
हा तेरा.
थर्टीन.
आई तुझं जास्तच झालंय. ठीक आहे, आता एंड झालंय. बाय.
बाय.